कुठून आले दादा तुम्ही?
टेंबरवाडी.
टेंबरवाडी. किती किलोमीटर पडतं इथून?
पस्तीस.
पस्तीस. कधी निघाले होते सकाळी?
पावणे पाचला.
पावणे पाचला. काय सांगाल आमच्या हिवरगाव मार्केट बद्दल तुम्ही?
हिवरगाव मार्केट खूप चांगलं आहे, काट्या दृष्टीने चांगलं आहे, व्यवहार चांगले आहे.
हं. हं. किती ट्रॅक्टर आले तुमचे सगळे?
दहा दहा बारा आहे.
दहा बारा आहे का? काय सांगाल सध्याचे असणारे बाजारभाव आणि होणारा उत्पन्न खर्च याबद्दल काय सांगाल?
पंचेचाळीस गुंठ्यामध्ये सहा ट्रॅक्टर कांदे निघाले.
हं. पंचेचाळीस गुंठ्यात सहा ट्रॅक्टर म्हणजे ॲव्हरेज चांगले.
हम्म, आवरेज चांगलं आहे,
हा हा.
पण बाजारभाव वाढते का कमी हे नाही सांगू शकत.
बाजारभाव हम्म.
काल सोळाशे रुपये गेलता. हिवरगाव मार्केटची सिस्टीम भारी आहे, काट्याची याची त्याची लाईन बुवा, ही सगळं सगळ्या सुविधा चांगल्या आहे बुवा असं.
हं. हं.
म्हणजे मार्केट चांगलं आहे तसं, मार्केटला काय विषय नाही आहे, पैसे विषय रोख भेटत आहे, व्यवहार चांगले, ट्रॅक्टरची जागा भरपूर आहे, लागेल तेवढी, असं चांगलं आहे भाऊ
हा हा. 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 हं,
जागा मुदलं काय
सगळं टोटल.
हं.
अडचण कुठेच येत नाहीये.
हं. काय इथं पैशाला काय अडवणूक वगैरे नाही?
नाही, पैशाची कुठलीच अडचण नाही, पैसे रोख कॅश आहे,
नाही, पैशाची अडवणूक नाहीये,
हा.
सगळ्या गोष्टी चांगल्या आहे. अख्ख्यात नंबर वन मार्केट आहे.
हो ना.
तोंड पाहून कामं होती नाही भाऊ इथं असं.
हा.
एकूण एकूण आढावा घेतला ना, बाजारभावाचा आढावा जर घेतला एकूण, तर आम्हाला हिवरगावच्या मार्केटमध्ये शंभर टक्के एक रुपयाना कायम वाढाव.
हा. हा. हं. अच्छा, चला, खूप खूप स्वागत आहे तुमचं हिवरगाव मार्केटमध्ये. हं?
हम्म, हम्म, हम्म.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
चला, धन्यवाद.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
दोन आहे का? एकच माल आहे का? थांबा ना थोडं, थांबा ना.
दोन साठी
त्याला सांगू दे, तुला माहिती आहे पण त्याला सांगू दे.
हा दोन साठी दोन दोन साठी दोन साठी चौदाशे रुपया, चौदाशे एक रुपया, चौदा पंधराशे रुपया, एक रुपया, पंधराशे ग्यारा बारा पंधरा बारा पंधरा वीस पच्चीस तीस पस्तीस चाळीस बेचाळीस शेहेचाळीस पन्नास पंधरा बारा छप्पन अठ्ठावन्न साठ सत्तर बहात्तर बारा अठ्ठ्याण्णव ऐंशी पंधराशे ऐंशी रुपया, एक्क्याऐंशी रुपया, ब्याऐंशी रुपया, सोळाशे सोळाशे लोटणे, सोळाशे एक रुपया, पच्चीस रुपये, छब्बीस रुपया, सोळाशे एकावन्न रुपया, सोळाशे एकावन्न बावन्न रुपया, सोळाशे साठ रुपया, एकसष्ट रुपया, सोळाशे सत्तर एकाहत्तर रुपया, सोळाशे ऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपया, सोळाशे नव्वद शहाण्णव रुपया, सतराशे रुपया, एक रुपया, सतराशे ग्यारा बारा सतरा पच्चीस रुपया, तीस रुपया, सतराशे एकावन्न बावन्न रुपया, सतराशे साठ रुपया, सतराशे साठ रुपया, साठ तीन करा बीके
चल पुढं, याच्यावर पुकार. पंधराशे रुपया,
सतराशे साठ रुपये गेलाय. सुपर क्वालिटी माल आहे. माल बघू शकता, सतराशे साठ रुपये.
वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस साठ रुपया पंधराशे ऐंशी ब्याऐंशी ऐंशी नव्वद नव्याण्णव सोळाशे एक सोळा ग्यारा बारा पच्चीस तीस पस्तीस चाळीस पन्नास सोळा बावन्न छप्पन अठ्ठावन्न साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याहत्तर रुपये सोळाशे पंच्याहत्तर पंच्याहत्तर रुपया पंच्याहत्तर तीन करा.
सोळाशे पंच्याहत्तर रुपये गेलाय. सुपर क्वालिटी माल आहे. सोळाशे पंच्याहत्तर रुपये. कुठला आहे दादा? वावी. सोळाशे पंच्याहत्तर रुपये.
चोपन्न तेरा पंचावन्न छप्पन सत्तावन्न तेराशे अठ्ठावन्न दोन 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 एकोणसाठ घ्या आपण साठ रुपया तेराशे साठ एकसष्ट तेरा बासष्ट पासष्ट सहासष्ट सत्तर तेरा बहात्तर तेरा चौऱ्याहत्तर तेरा अठ्याहत्तर तेरा ब्याऐंशी तेरा पंच्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी तेरा सत्याऐंशी तेराशे सत्याऐंशी रुपया तीन करा.
काय भाव गेला दादा? सोळाशे. सोळाशे. कुठला आहे कांदा? शिंदेवाडी. सोळाशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता सोळाशे रुपये. किती राहील दादा अजून? शेवट एक सोळाशे रुपये. पंधराशे नव्वद. कुठला आहे कांदा? करंजगाव. आवाज मोठा बोल ना. पंधराशे नव्वद रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता पंधराशे नव्वद रुपये. काय भाव गेला दादा? पंधरा वीस. पंधराशे वीस रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
तेरा अकरा अकरा रुपया
माल बघू शकता पंधराशे वीस रुपये.
बाराशे रुपया बाराशे एक रुपया.
काय भाव गेला दादा? कुठला आहे कांदा? वावी. सतराशे साठ रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता सतराशे साठ रुपये. किती राहील दादा अजून कांदा? सहा सात गाड्या आहे का? काय भाव गेला दादा?
चौदाशे साठ.
चौदा साठ. चौदाशे साठ रुपये गेलाय.
एकसष्ट एकसष्ट.
एकसष्ट आहे का? चौदाशे एकसष्ट गेला दादा.
चौदाशे.
चौदाशे चौदाशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता चौदाशे रुपये. काय भाव गेला दादा?
चौदाशे पासष्ट रुपये.
चौदा पासष्ट. कुठला आहे कांदा?
पांगरीचा माल.
पांगरी. चौदाशे पासष्ट रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे चौदाशे पासष्ट रुपये. काय भाव गेला दादा? चौदा छप्पन. कुठला आहे कांदा? चौदाशे छप्पन रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता चौदाशे छप्पन रुपये.
माझा का?
काय भाव गेला?
बाराशे एक्क्याऐंशी.
बाराशे एक्क्याऐंशी. कुठला आहे कांदा?
कोराळे शिर्डी.
शिर्डी. शिर्डीवरून आला का? किती किलोमीटर पडते इथून?
पन्नास.
पन्नास. कश काय लागवड या वर्षी तिकडे?
लागवडी अं, बऱ्या आहे, ॲव्हरेज नाही भेटत.
ॲव्हरेज नाही का? हम्म. किती राहिला कांदा अजून?
अजून एक पाच सहा गाड्या बाकी.
पाच सहा गाड्या. काय भाव गेला?
बारा एक्क्याऐंशी.
बाराशे एक्क्याऐंशी रुपये गेलाय. शिर्डीवरून आलाय माल. माल बघू शकता उन्हाळा कांदा आहे. बाराशे एक्क्याऐंशी रुपये.
एक्क्याऐंशी.
काय भाव गेला दादा? तेराशे अकरा. कुठला आहे कांदा? शिर्डी. शिर्डी एवढं लांबून आला? किती किलोमीटर पडतं? पन्नास. तेराशे अकरा रुपये गेलाय. शिर्डीचा कांदा आहे. तेराशे अकरा रुपये. किती राहील दादा कांदा अजून? लागवडी कशी काय तिकडे यावर्षी? चांगले. तेराशे अकरा रुपये. काय भाव गेला काका? तेरा एकसष्ट. कुठला आहे कांदा? सागर. तेराशे एकसष्ट रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. तेराशे एकसष्ट रुपये. किती राहील दादा अजून कांदा? चार पाच गाड्या आहे का? तेराशे एकसष्ट रुपये. काय भाव गेला दादा? तेराशे. कुठला आहे कांदा? शहा. तेराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. तेराशे रुपये. काय भाव गेला काका? तेराशे पंचेचाळीस. कुठला आहे कांदा? विंचूर. विंचूर दळवी. बाराशे एक्केचाळीस ना? तेराशे साठ. तेराशे साठ रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो. तेराशे साठ रुपये. काय भाव गेला दादा?
तेराशे शहाण्णव.
तेराशे शहाण्णव.
शहाण्णव.
कुठला आहे कांदा? गंगळवाडी. तेराशे शहाण्णव रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो. तेराशे शहाण्णव रुपये. किती राहील दादा अजून कांदा?
चार चार गाड्या.
चार गाड्या का अजून? तेराशे शहाण्णव रुपये.
बारा नव्वद एक्क्याण्णव रुपया, बाराशे तेराशे रुपया एक रुपया, तेराशे तेरा दोन तीन चार पाच रुपया, तेराशे ग्यारा बारा पच्चीस रुपया, तेराशे वीस रुपया तीस रुपया, तेराशे एकतीस बत्तीस रुपया, तेराशे तेहतीस चाळीस रुपया, तेराशे चाळीस एक्केचाळीस पंचेचाळीस रुपया, तेराशे चाळीस अठ्ठेचाळीस रुपया, तेराशे एकावन्न बावन्न रुपया, तेराशे बावन्न त्रेपन्न रुपया, चौपन्न रुपया, तेरा पंचावन्न रुपया, छप्पन रुपया, साठ रुपया, एकसष्ट, तेरा बासष्ट, सहासष्ट, तेरा सदू अडुसष्ट, तेराशे सत्तर रुपया, एकाहत्तर रुपया, तेराशे ऐंशी रुपया, एक्क्याऐंशी, तेरा नव्वद, तेराशे नव्वद, नव्वद रुपये,
तेराशे नव्वद रुपये गेलाय.
बाराशे रुपया, बाराशे रुपया, बाराशे रुपया, एक रुपया, दोन तीन चार रुपया, पाच रुपया, बाराशे पाच रुपया,
उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो. तेराशे नव्वद रुपये. कुठला आहे दादा? अंबाळा. तेराशे नव्वद रुपये गेलाय.
तेराशे त्रेपन्न, चोपन्न, तेराशे.
तेराशे चोपन्न रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो. तेराशे चोपन्न रुपये. काय भाव गेला दादा?
तेरा सत्याऐंशी.
तेरा सत्याऐंशी. तेराशे सत्याऐंशी रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. तेराशे सत्याऐंशी रुपये. कुठला आहे दादा? कुठला आहे कांदा?
वडांगळी वडांगळी.
वडांगळी. तेराशे सत्याऐंशी रुपये. काय भाव गेला बाबा?
बाराशे एक्क्याण्णव.
बाराशे एक्क्याण्णव. बाराशे त्र्याण्णव रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. बाराशे त्र्याण्णव रुपये. काय भाव गेला काका? बाराशे. कुठला आहे कांदा? शिंदेवाडी.
बाराशे रुपये गेलाय. लाल कांदा आहे. माल बघू शकतो, बाराशे रुपये. किती राहील दादा अजून कांदा? संपला. बाराशे रुपये. काय भाव गेला दादा? बाराशे बावन्न. कुठला आहे कांदा? पांगरी. बाराशे बावन्न रुपये गेलाय. मिडियम साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे. बाराशे बावन्न रुपये. काय भाव गेला दादा?
बाराशे.
बाराशे. कुठला आहे कांदा?
मिरगाव.
मिरगाव. बाराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा मीडियम साईज मध्ये बाराशे रुपये. किती राहील दादा अजून कांदा? एक गाडी का? बाराशे रुपये. काय भाव गेला दादा?
बाराशे ऐंशी.
बारा ऐंशी. कुठला आहे कांदा? कोमलवाडी. बाराशे ऐंशी रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. बाराशे ऐंशी रुपये. काय भाव गेला दादा?
बाराशे त्रेपन्न.
बारा त्रेपन्न. कुठला आहे कांदा?
शहाचा आहे.
शाह. बाराशे त्रेपन्न रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. बाराशे त्रेपन्न रुपये. काय भाव गेला दादा?
बाराशे त्रेपन्न.
बारा त्रेपन्न. बाराशे त्रेपन्न रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. बाराशे त्रेपन्न रुपये. काय भाव गेला दादा? बाराशे. कुठला आहे कांदा? पांगरी. बाराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. बाराशे रुपये. काय भाव गेला दादा?
तेराशे चौदा.
तेराशे चौदा. कुठला आहे कांदा?
रामपूर.
रामपूर. लाल कांदा आहे. तेराशे चौदा रुपये गेलाय. तेराशे चौदा रुपये. किती राहील दादा अजून कांदा? दोन तीन गाड्या आहे का? तेराशे चौदा रुपये. भाव गेला दादा?
बाराशे बावन्न.
बाराशे बावन्न. कुठला आहे कांदा?
रामपूर पुतळेवाडी.
पुतळेवाडी. बाराशे बाराशे बावन्न रुपये गेलाय.
बावन्न.
लाल कांदा मीडियम साईज मध्ये बाराशे बावन्न रुपये. किती राहील दादा अजून कांदा?
अजून एक दोन गाडी आहे.
एक दोन गाडी का? बाराशे बावन्न रुपये. काय भाव गेला काका? काय भाव गेला? बारा सत्त्याण्णव. कुठला आहे कांदा? सोमटा. बाराशे सत्त्याण्णव रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता. बाराशे सत्त्याण्णव रुपये. किती राहिला हो दादा अजून?
आता पहिलीच गाडी आहे, अजून भरपूर आहे.
पहिलीच गाडी. काय भाव गेला दादा?
बाराशे.
बारा अडुसष्ट. कुठला आहे कांदा?
शिंदेवाडी.
शिंदेवाडी. बाराशे अडुसष्ट रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता. बाराशे अडुसष्ट रुपये. काय भाव गेला काका?
बाराशे
बारा एक्क्याऐंशी. कुठला आहे कांदा?
दादापूर.
दापूर. बाराशे एक्क्याऐंशी रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता. बाराशे एक्क्याऐंशी रुपये. किती राहील दादा अजून कांदा?
अजून पाच गाड्या आहे.
पाच गाड्या आहे. बाराशे एक्क्याऐंशी रुपये. हो. काय भाव गेला दादा?
हो, ते बारा एक्क्याऐंशी.
बारा एक्क्याऐंशी. कुठला आहे कांदा?
कांदा कुठला आहे?
कांदा वाढवायचा आहे.
वडांगळी. बारा एक्क्याऐंशी रुपये गेलाय उन्हाळा कांदा.
कमीच गेला ना.
किती राहिला मला अजून?
मला अजून अं, बऱ्याच जास्त कमी चार पाच ट्रॅक्टर करू.
चार पाच ट्रॅक्टर. बाराशे एक्क्याऐंशी रुपये.
आता सुरुवात केली बा
काय भाव गेला दादा गोल्टी?
पाचशे पंच्याऐंशी रुपये.
पाचशे
अठ्ठावन्न रुपये.
अठ्ठावन्न. कुठली दादा? बेरवाडी. पाचशे अठ्ठावन्न रुपये गेली उन्हाळा गोल्टी, पाचशे अठ्ठावन्न.